रत्नागिरीकडून कर्नाटककडे चिरे घेऊन चाललेला ट्रक वाघबीळ घाटातील वळणावरील ओढ्यात उलटला. ही घटना शुक्रवारी 3:30 वाजण्याच्या सुमाराला घडली. अपघात झालेल्या ठिकाणी नागपूर रत्नागिरी महामार्गाअंतर्गत ओढ्यावर पूल बांधण्याचं काम सुरू आहे. उलटलेला ट्रक त्या बांधकामाला तटल्यानं मोठी दुर्घटना टळली. या अपघातात ट्रक चालक बचावला असला तरी ओढ्यात कोसळल्यानं ट्रकच्या दर्शनी भागाचं नुकसान झालंय. रत्नागिरीकडून कर्नाटककडे जाणारा चिऱ्यानं भरलेला ट्रक वाघबीळ घाटातील वळणावरील ओढ्यात उलटला. हणमंत महालिंग लातूर हा 34 वर्षीय चालक गुरुवारी रात्री रत्नागिरीहून चिऱ्यानं भरलेला ट्रक घेऊन कर्नाटककडे जात होता. शुक्रवारी पहाटे ट्रक वाघबीळ घाटात आला तेव्हा वळणावर चालकाचा ट्रकवरील ताबा सुटला. चिरा भरलेला ट्रक ओढ्यात उलटला. घटनास्थळी ओढ्यावर पूल बांधण्याचं काम सुरू आहे. तिथल्या अपूर्ण अवस्थेतील बांधकामाला ट्रक तटल्यानं मोठा अनर्थ टळला. यावेळी मोठा आवाज झाल्यानं नागरिकांनी धाव घेऊन अडकलेल्या चालकाला बाहेर काढलं.